Gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. मी विरत राहण्याचे शिक्षापद ग्रहण करतो. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. मी चोरीपासून विरत राहण्याचे शिक्षापद ग्रहण करतो. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. मी व्यभिचारापासून विरत राहण्याचे शिक्षापद ग्रहण करतो. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. मी खोटे बोलण्यापासून विरत राहण्याचे शिक्षापद ग्रहण करतो. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
मी सुरा, मेध्य, मद्य आणि मादक पदार्थांच्या सेवनापासून विरत राहण्याचे शिक्षापद ग्रहण करतो. विकालभोजन वेरमणी सिक्खापदं समादियामि. मी अवेळी भोजन करण्यापासून विरत राहण्याचे शिक्षापद ग्रहण करतो. नच्च गीतवागीत विसुक्कससना माला गंध विलेपन धारण मंडन विभूषणट्ठना वेरमणी सिक्खापदं समादियामि. मी नाच, गाणे, वाद्य, तमाशा इत्यादी तसेच माळा, गंध, शृंगार, आभूषण धारण करण्यापासून विरत राहण्याचे शिक्षापद ग्रहण करतो. उच्चासयना महासयना वेरमणी सिक्खापदं समादियामि. मी उंच आणि मौल्यवान महासन तथा शय्यासनापासून विरत राहण्याचे शिक्षापद ग्रहण करतो. साधु, साधु, साधु.